नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलमध्ये. तर आज मला व्हिडिओ अपलोड करायला उशीर झाला, कारण जे निलाव दररोज दहाला सुरू होत होता आज एक वाजता सुरू झाला. कारण आज ए- सोलापूर एपीएमसी मंडळ गणपतीचा महाप्रसाद होता आणि त्या कारणामुळे आज निलाव एक वाजता सुरू झाला. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजारातील लाल व पांढऱ्या कांद्याची बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिनांक चार सप्टेंबर, वार गुरुवार. तर आता सोलापूर बाजार येथील लाल कांद्याची बाजाराची स्थिती पहा. आज एकूण एकशे सत्तर गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये लाल कांद्याची झालेली आहे. आता भाव पहा. डॉलर माल सतरा ते अठरा रुपये, मुक्कल माल तेरा ते पंधरा रुपये, मीडियम माल दहा ते बारा रुपये, गोल्टा गोल्टी माल सात ते दहा रुपये आणि सुपर माल एकोणीस ते वीस रुपये. आज सोलापूर बाजारमध्ये कालहून आज पन्नास गाडी जास्त आवक झालेली आहे. काल एकशे वीस गाडी होती, आज एकशे सत्तर गाडी आवक आहे. तर बाजारमध्ये आवक जास्त झाल्यामुळे बाजारमध्ये तुम्ही एक दीड रुपयाची तूट पाहू शकता. आणि ज्याही शेतकऱ्यांकडे जुना लाल कांदा आहे त्यांनी त्यांना मी विनंती करतो की मार्केटमध्ये तुम्ही लवकरात लवकर माल आणावे आणि त्याचे पैसे बनवा. कारण एकदा नवीन माल सुरू झाल्यानंतर जुन्या मालाचा रेट उतरणार आणि त्याला भाव मिळणार नाही. आणि जेही ॲव्हरेज माल किंवा जे डॅमेज्ड माल आहे ते मार्केटमध्ये आणू नका. तुमच्या त्या मालाचे पैसेही भेटणार नाहीत, कारण बारदाना आणि तुमचं जे गाडी भाडं आहे त्या मालामध्ये निघणार नाही. तर त्या मालाचं तुम्ही खत बनवा किंवा ते माल बिया बियासाठी वापरा, पण ते जे डॅमेज्ड माल आहे मार्केटमध्ये आणू नका. आता सोलापूर बाजारमधील पांढरा कांद्याची बाजार स्थिती पहा. आज एकूण नऊ गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आता बाजार भाव पहा. मुक्कल मालाचे वीस ते बावीस रुपये, मीडियम मालाचे अठरा ते वीस रुपये, गोल्टा गोल्टीचे दहा ते पंधरा रुपये आणि सुपर माल तेवीस ते पंचवीस रुपये. आज पांढरा कांद्याची आवक सोलापूर बाजारमध्ये कमी आहे, त्यामुळे बाजारभाव तुम्ही स्थिर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, मालाच्या विक्रीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले लिलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. आणि व्यापारी मित्रांनो, तुम्ही मालाच्या खरेदीसाठी मला संपर्क करू शकता, जे नंबर इथं दिलेला आहे. आणि सर्व शेतकरी व व्यापारी मित्र आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या.
असंच सोलापूर बाजार येथील लाल व पांढरा कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.